सदाशिव, सदाशिव, काय झालं तुला? ए सदाशिव, काय झालं तुला?
रखमा, पाणी आण, पाणी.
हो, आता
नाही काका, खेपा जास्त मारले ना तर खोकल्याची उपडी आली थोडी.
दवाखान्यात
हे घे सदाशिव, हळू हळू.
नाही रखमा, तू समोर हो, मी याला दवाखान्यात घेऊन जातो.
नाही काका, आता काका आता आता बरं वाटतंय मला.
हो, वेळेवर पोहोचा घरी.
मला आणखी आणखी एक खेप मारून यायची.
अरे नाही, तू दवाखान्यात चल पहिल्यांदा.
नाही काका, दवाखान्यात नाही. दवाखान्यात गेला तर डॉक्टरला पैसे जातील आणि माझ्या संकेतसाठी मला त्याच्या शाळेची फी भरायची आहे.
अरे पैशाची काळजी तू करू नकोस, आम्ही आहोत मोहल्ल्यामध्ये, आम्ही वर्गणी करू. पण तू एक काम कर, तू दवाखान्यात चल पहिल्यांदा.
नाही काका, तुम्ही माझं ऐका तर.
अरे माझा ऐक, माझा ऐक तू.
पण माझ्या संकेतची फी भरायची आहे.
अरे संकेतची फी सर्व काय होईल, पहिल्यांदा तू आपल्या तब्येतीकडे लक्ष दे. चल दवाखान्यात चल.
एक मिनिट, इथे सदाशिव रिक्षा ट्रॉलीवाला कोण आहे?
हा साहेब, मीच आहे ना. म्हणजे आपल्याला कुठलं सामान न्यायचं आहे साहेब? बाजूलाच माझी ट्रॉली आहे साहेब. बोला ना, कुठे न्यायचं?
नाही नाही, तसलं काही काम नव्हतं आमचं तुमच्याकडे. आम्हाला तुमच्याशी काही महत्वाच्या खाजगी विषयावर बोलायचं होतं.
खाजगी विषय आणि माझ्याशी साहेब?
हा, तुझ्याशीच. इथं बोललं तर चालेल?
चालेल ना साहेब. काय बोलायचं तुम्हाला? बोला ना साहेब.
त्याचं काय आहे, मी एक प्रसिद्ध बिल्डर आहे. हे माझे जावई. आमच्याकडे खूप संपत्ती आहे. यांच्या लग्नाला 10 वर्ष झाली, परंतु याला मुलं बाळ झाली नाही.
तर मग का तुमच्या पोरीला हा पोरगा करून देईल?
ए मिस्टर, हे बघा,
का ग्रामपंचायतचा सांड हो का?
हे बघा, आम्ही सभ्य माणसं आहोत, तेव्हा आमच्याशी बोलताना सभ्यतेने बोलायचा.
आम्ही का बदनाम आहोत का? अरे मी सुद्धा रिटायरमेंट पोलीस आहे.
असाल असाल तुम्ही काही, त्याच्याशी आम्हाला काही एक घेणं देणं नाहीये. सदाशिवराव, स्पष्ट सांगायचं तर तुमच्याकडे जो मुलगा आहे तो मुलगा तुमच्या रक्ताचा नाही आहे. तो मुलगा हवाय आम्हाला.
काय म्हणाले साहेब? माझा मुलगा मी तुम्हाला देऊ? नाही नाही साहेब, मी कसं काय देणार तुम्हाला माझा मुलगा? नाही देणार साहेब कुणालाही माझा मुलगा.
हे बघ, त्याला दत्तक म्हणून दे, आम्ही दत्तक म्हणून घेऊ त्याला.
नाही साहेब, मी माझा मुलगा तुम्हाला देऊ आणि मी काय करू साहेब? नाही देणार मी कुणालाही. जा साहेब, मी नाही देणार माझा मुलगा कुणालाही.
खरं सांगायचं म्हणजे तो मुलगा तुझ्या रक्ताचा नाहीये, तो आमच्या रक्ताचा आहे. माझ्या मुलीला लग्नापूर्वी झालेलं ते बाळ आहे. समाजाच्या भीतीपोटी तिने एखाद्या कचरा कुंडीत फेकून दिलं, परंतु ते मूल आता आम्हाला हवं आहे.
म्हणजे जेव्हा आवश्यकता नव्हती तेव्हा फेकून दिला, अरे आता आवश्यकता पडली तर घेऊन आला तुम्ही.
हे बघा साहेब, हो असं बोलू नका हो. हो, त्या बाळाची आई माझी पत्नी खूप रडते हो त्या बाळासाठी. हे बघा, ती मरेल एकाच दिवशी. प्लीज आमचं बाळ आम्हाला द्या.
काय म्हणालात? त्या बाळाची आई मरून जाईल, मरून जाईल ती. म्हणजे आता तिची माया उफाळून आली काय? आणि तेव्हा कुठे गेली होती तिची माया ज्यावेळेस त्या बाळाला जन्म दिला आणि कचरा कुंडीमध्ये फेकून दिला? साहेब, खरं तर मी त्या बाळाला मारणार होतो साहेब, पण माझ्यातील माणुसकी जागा झाली आणि मी त्या बाळाला वाढवला, पोसला साहेब, मोठं केलंय. आणि आज झाला 10 वर्षांनी की घराला वारस म्हणून बाळ हवाय. साहेब, साहेब, तुम्ही ज्यावेळेस त्या बाळाला कचरा कुंडीमध्ये फेकून दिलं ना, त्यावेळेस तुमचं बाळ 2.5 किलोचं होतं साहेब, 2.5 किलोचं. पण आता माझं बाळ 25 किलोचं आहे साहेब, 25 किलोचा. त्याच्या अंगात जे रक्त सळसळतंय साहेब, ते माझ्या घामाचं आहे, माझ्या कष्टाचं आहे. मग सांगा साहेब, कशावर तुमचं बाळ आहे? कशावरून तुमचं बाळ आहे? आणि आला बाळ पाहिजे म्हणून. अबे जा भडव्यांनो, माझं माथं भडकावू नका.
अभय चुप! कुणासमोर काय बोलतोय ह्याची जाणीव आहे तुला? हे बघ, कुठल्याही परिस्थितीत ते बाळ आम्हाला हवंय. मी कोर्टात जाईन, सरकारी दस्ताऐवज तयार करेन, तशी वेळ आलीच ना DNA taste करायला लावेन, परंतु ते मूल आमच्या रक्ताचं आहे हे मी सिद्ध करेन. आणि तरी तू मारणार नाहीस ना, तुझ्यावर चोरीचा आळ घालेन आणि तुला शिक्षा भोगायला लावेन. पण कुठल्याही परिस्थितीत ते मूल इथून घेऊन झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाहीये. चला प्रशांत.
अबे एक एक आलं बे, अबे एक एक आलं बे,
ते माझ्या संकेतला माझ्यापासून हिरावून घेते सर.
कोणी हिरावून घेणार आहे?
माझ्या संकेत शिवाय मी नाही जगू शकत.
अरे आम्ही आहोत, अरे आम्ही आहोत, आम्ही आहोत.
पोलीस करता मी माझ्या संकेतला माझ्यापासून.
अरे.